पावसाळा स्पेशल मी आज बनवते गरमागरम वडापावची रेसिपी. तर गरमागरम वडापाव कोणाला नाही आवडत, तर सर्वांनाच आवडतो. तर आता सध्या पाऊस बाहेर पडत आहे, पाऊस पडत असल्यानंतर गरमागरम खाण्याची इच्छा होते. तर आज आपण बनवूया मस्त असा झणझणीत वडापाव. तर सर्वांचा आवडता वडापाव बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत इथे काही बटाटे. तर इथे मी आठ ते नऊ बटाटे घेतलेले आहेत. तर बटाटे आपल्याला पहिल्यांदा कुकरमध्ये घालून शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये बटाटे घातलेले आहेत. आता पाणी घालूया आणि चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. तर बटाटे तिकडे शिजत आहेत तोपर्यंत आपण बटाट्याच्या भाजीचं आपण वाटण करून घेणार आहोत. तर इथे मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीरची देठे घेतलेले आहेत. तर कोथिंबीरचे शेंडे मी इथे घेतलेले नाहीत, तर देठे वापरलेले आहेत. देठाने खूप छान चव येते. आणि इथे अख्खे धनेही दोन चमचे घेतलेले आहेत. तर आता आपण याचं वाटण बनवूया. तर पहिल्यांदा मी अख्खे धने घालत आहेत. अख्खे धने घातल्यामुळे खूप छान टेस्ट लागते वडापावला. आता आपण इथे देठे घातलेले आहेत. आता मिरच्याही घालूया, लसूण, कढीपत्ता. तर कढीपत्ता असा वाटणमध्ये घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते आणि अख्खे धन्याने पण खूप छान टेस्ट येते. तर अशा पद्धतीने इथे मी जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे. अगदी पेस्ट बनवायची नाही, तर भरडसर असं वाटण बनवायचं आहे. तर इकडे बटाटेही आपले शिजलेले आहेत, त्याच्या मी साली काढून घेतलेले आहेत. तर आता आपण बेसनचं बॅटर बनवून घेऊया. तर वडे तळण्यासाठी आपल्याला बेसनचं बॅटर बनवायचं आहे. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे चाळून, नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ओवा एक चमचा घेतलेला आहे, चुरून घेतलेला आहे आणि अगदी थोडीशी हळद घालायची आहे. तर एवढे साहित्य घालायचं आहे आपल्याला. आता हे मिक्स करून घेऊया. तर बेसन आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बॅटर बनवताना अवघड जाणार नाही, म्हणजे गुठळ्या पडणार नाहीत. तर अशा पद्धतीने आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आता बनवून घेऊया. तर पहिल्यांदा आपल्याला बॅटर बनवताना थोडंच पाणी घालून बनवायचं आहे, जेणेकरून गुठळ्या बनणार नाहीत. जास्त पाणी घातलं तर गुठळ्या त्याच्या फुटणार नाहीत लवकर, म्हणून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला स्मूथ बॅटर बनवायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने इथे मी हे बॅटर बनवलेलं आहे. तर जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला सरभरीत असे बॅटर बनवायचं आहे. तर पहिल्यांदा आपण आता बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे एक चमचा, जिरे एक चमचा, कढीपत्ता घातलेला आहे. तर आता हे फ्राय करून घेऊया. आणि जी आपण पेस्ट म्हणजे वाटण बनवलेलं होतं, हिरव्या मिरची, लसूण, कोथिंबीर, अद्रक, लसूण, तर हे वाटण आता घालून परतून घेऊया. तर वाटण खमंग परतून घ्यायचं आहे खरपूस होईपर्यंत. नंतर इथे मी हळद घातलेली आहे थोडीशी, हळद घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि भाजून घेऊया. तर वाटण हे छान खमंग भाजलेलं आहे. तर वाटण भाजल्यानंतर यामध्ये आता आपण जे शिजवून घेतलेले होते बटाटे ते आता असे अर्धवट असे क्रश करून घालायचे आहेत. तर अगदी स्मॅश करायचे नाहीत, अर्धवट फोडी घालायचे आहेत, कुस्करून घालायचे आहेत बटाटे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बटाटे कुस्करून घातलेले आहेत. तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि वरतून मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर हवं असेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरचाही वापर करू शकता जर आवडत असेल तर. तर अशा पद्धतीने इथे ही बटाट्याची मस्त भाजी झालेली आहे. गॅस बंद करूया. तर हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण याचे वडे बनवणार आहोत. तर बघू शकता मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता वडे आपण बनवून घेऊया. तर हाताला कुठेही चिटकत नाहीत, मस्त असे वडे बनले जातात. तर बघू शकता गोल गरगरीत असे वडे आपले बनलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपण सर्व वडे बनवून घेऊया. तुम्ही इथे चपटे वडेही बनवू शकता. तर इथे मी आज गोल वडे बनवलेले आहेत. तर मस्त असे वडे झालेले आहेत, भरपूर वडे झालेले आहेत. तर एका साईजमध्ये इथे मी वडे बनवलेले आहेत. तुम्हाला जर मोठे हवे असतील तर मोठेही बनवू शकता किंवा छोटेही. तर आता इकडे बॅटरही मस्त बेसनचं भिजलेलं आहे. तर खाण्याचा सोडा घालूया, अगदी थोडासा घालायचा आहे आणि मिक्स करून घेऊया. तर बॅटर फुलेपर्यंत आपल्याला हे बॅटर मिक्स करायचं आहे, म्हणजे सोडा पूर्ण मिक्स होईल. तर अशा पद्धतीने इथे बॅटर आपलं तयार आहे. तर इथे मी हाताने वडे सोडणार नाही, तर पळीचा वापर केलेला आहे. तर वडे बेसनमध्ये सोडूया आणि या पळीच्या साह्याने आपण आता हे वडे तेलामध्ये सोडणार आहोत. म्हणजे वडे अगदी सहजासहजी तेलामध्ये सोडले जातील, म्हणजे व्यवस्थितपणे पडतील. तर बघू शकता इकडे तेलही गरम झालेलं आहे. तर पळीच्या साह्याने आपण आता हे वडे अलगद सोडूया. तर बघू शकता तुम्ही वडे मस्त पडत आहेत, कुठेही बॅटर इकडे तिकडे पसरलेलं नाहीत. तर पळीच्या साह्याने मी इथे सर्व वडे सोडलेले आहेत. तर आता वडे मस्त गोल्डन होईपर्यंत तळून घेऊया. तर वडे पण मस्त फुगलेले आहेत. तर वड्यांचा कलरही तुम्ही बघू शकता, खमंग आणि कुरकुरीत आणि एक अगदी सोनेरी रंगावरती मी हे वडे तळलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपण आता हे सर्व वडे आता तळून घेऊया. तर गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळायचे आहेत, तेव्हाच आपले वडे मस्त असे खुसखुशीत लागतील. तर इथे आपले सर्व वडे पहिले तळून झालेले आहेत. आता त्याच तेलामध्ये मी इथे आता हिरव्या मिरच्या तळून घेणार आहेत. मिरच्यांना मी कट करून घेतलेल्या आहेत.
तर आता आपण मिरच्या मस्त खमंग तळून घेऊया. तर मिरच्यावरती थोडंसं मीठ लावायचं आहे नंतर तळल्यानंतर. तर जो बेसनचा चुरा असतो तेलामध्ये सोडलेला तो मी इथे घेतलेला आहे. तर आता बेसनच्या चुऱ्याने आपण चटणी बनवणार आहोत. मिक्सरमध्ये घालायचा आहे हा चुरा. नंतर इथे आवडीप्रमाणे लसूण घालायचा आहे आणि इथे मी नंतर लाल मिरची पावडर वापरत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी मिक्सरमध्येही फिरवायची आहे चटणी, जास्त फिरवायची नाही, नाहीतर तेल सुटू शकते. तर बघू शकता अगदी जाडसर अशा पद्धतीने मी इथे चटणी फिरवून घेतलेली आहे वडापावची. मस्त अशी लालबुंद झणझणीत झालेली आहे. तर इकडे आपले वडेही तयार झालेले आहेत, चटणीही खमंग तयार झालेली आहे आणि हिरव्या मिरच्याही त्यासोबत तळून झालेल्या आहेत. तर एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर अशा पद्धतीने इथे मस्त खमंग आणि टेस्टी आपला वडा बनलेला आहे. तर आता आपण डिश सर्व करून घेऊया. तर अगदी गोल गरगरीत आणि खमंग खुसखुशीत असे वडे आपले तयार झालेले आहेत. आता मी इथे एक पाव घेतलेला आहे. तर पावामध्ये मी आता चटणी लावत आहे आणि आता आपण यामध्ये वडा ठेवूया. तर असा आहे आपला मस्त वडापावचा बेत. तर वरतून अशी मिरची एक ठेवूया. तर अशा पद्धतीने इथे मी आज वडापावची रेसिपी बनवलेली आहे आणि त्यासोबत खमंग आणि टेस्टी आणि झणझणीत वडापावची चटणीही बनवलेली आहे, अगदी सोपी पद्धत वापरून. तर या पावसाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करा. पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत तर वडापाव भजी या रेसिपी बनवतात. तर भजीच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि अगदी झटपट बनते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि त्यासोबत कांदाही खायला खूप छान लागतो. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.